ते आमचं आमचं उद्या तोपर्यंत रस्ता मोकळा होणार नाही ते बोलत आहे
रस्ता ब्लॉक नाही करू शकते ना तसं
काय आम्हाला अटक करा
सर नेमकं म्हणजे काय आता काय करायचं पर्याय आम्हाला सांगा तुम्हाला तुम्हाला सहकार्य आहे आमचं तुम्हाला काय त्रास आहे का
हा? तुम्ही शब्द घेता ऐकून घ्या. तुम्हाला
नाही नाही, आमचं तुमचं काही नाहीये
तुम्हालाही
नाही शंभर टक्के मान्य आहे आम्हाला
हे पब्लिक पब्लिक आता एवढ्या गाड्या
नाही नाही बरोबर आहे ना तुम्ही
कसं आहे साहेब अहो
थांबलंय
किती वेळानं आले?
कसं त्यांना कळावं नाही नेमकं आम्ही काय करायचं सांगा तुम्ही
आम्ही रस्ता किती वेळा अडवला? आम्ही बारा वाजता अडवलाय आता वाजले साडेतीन साडेचार झाले तुम्ही आता आले जे आमचा माणूस मारायला त्याचं काय करू आम्ही?
मरायले ती काय करायचं त्याला
बरोबर आहे आता काय भरपूर अँब्युलन्सेस पण आहे पाठीमागे बसेस
काय नाही
ॲम्ब्युलन्स आणून सोडला एक सोडली नाही दहा ॲम्ब्युलन्स केले साहेब साहेब ॲम्ब्युलन्स स्कूल बस एकही अडवला नाही.
आमच्या माणसापेक्षा मोठा नाहीये
पेशंट असेल गाडीतला तो सुद्धा सोडलाय पब्लिकला
पब्लिकला काय करायचं?
पब्लिक ना लावा ना फोन तुम्ही वरिष्ठांना फोन लावा एक दम काढते की
काय करायचं म्हणजे आता त्यां दोष काय म्हणजे आज मला सांगा ते वर झाल्याशिवाय कळणार आहे का त्यांना? आज पुढाऱ्याली कधी कळणार आहे आमचे आमचं वर्णन कधी कळणार तुम्हाला?
पब्लिक नाही नाही ते बरोबर आहे. पब्लिक
तुमचा आमचा काय संबंध आहे का?
नाही जा- जागा हायवे रेल ब्लॉक नाही करू शकता
अहो जागा कशी चुकीची मला सांगा कुठं म्हणजे कुठं येऊन बसायचं आम्ही?
ऐका ना, अटक करा ना
नाही
हा नेम
आम्हाला
राठोड साहेब कुठे आहे?
साहेब
काय म्हणजे काय करायचं तुम्ही सांगा पद्धतशीर आम्ही ते तुमचा मार्ग करू हा?
तुम्ही बसा
कुलकर्णी साहेब ऐका मी तुम्हाला पाया पडतो ऐकून घ्या
तुम्ही सांगा आम्हाला काय करायचं फक्त सांगा म्हणजे आम्हाला
इथं काय हे नाही करू शकता इकडं.
आम्ही कोणालाही त्रास दिला नाही आम्ही
हे रस्ते वगैरे अडू नाही शकता हे तर तुम्ही
काय?
पाठवून दिल्या
बा- शि- शिवाजी चौक मध्ये बसले होते ते तिकडे सांगितले तर बसा
हा, मग आम्ही इथं अडवलं म्हणजे काय फरक पडलाय
हे हायवे हे हायवे आहे
अहो कुठं तरी म्हणजे काय काय द्यावं मला सांगा
ऐकून घ्या ना असू द्या ना सर सर असू द्या मलाही नियम माहित आहेत ऐकून घ्या.
बा हायवे आहे.
मी काय ऐकून घ्या मी सांगतोय.
तसं नाही नेमकं म्हणजे काय करायचं सांगा तुम्ही प्रोसिजर काय करायचं हा
इकडे नाही बसू शकता तुम्ही जर कुठं नि- निर्देशन करायचं काय करायचं कलेक्टर ऑफिस समोर बसा
निदर्शन काय निदर्शन करू
हं?
हा पडू द्या ना काय फरक पडलाय ए, एक मराठा
तसं नाही
तुम्ही कुठं तरी तुम- मला मला सांगा
ते तुमचं सगळीकडे चालू आहे चर्चा बरं चालू आहे
कुठे आहे?
मला सांगा आज झालंय झालंय कशासाठी?
काय चर्चा
ठीक आहे तुम्ही बसा बसा.
ए?